Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
सहा वर्षांपूर्वी दिल्लीत घडलेलं बुराडी मृत्यू प्रकरण आजही आठवलं तरी अंगावर शहारे येतात. आजही दिल्लीतील हादरवणाऱ्या बुराडी प्रकरणाचा नुसता उल्लेख केला तरी देखील अंगावर शहारे येतात. पण या प्रकरणाशी जुळणारी घटना मध्य प्रदेशात घडली आहे. तोच दिवस, तीच पद्धत, अगदी सगळं सारखंच. या जुळून आलेल्या योगायोगानं गावकऱ्यांना मात्र धडकी भरली आहे. मध्य प्रदेशातील अलीराजपूर येथे एकाच घरात पाच जणांचे मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळल्यानं खळबळ उडाली आहे. पती, पत्नी आणि तीन मुलांचे मृतदेह असल्याची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक राजेश व्यास घटनास्थळी पोहोचलेत. ही हत्या की सामूहिक आत्महत्या, एफ एस एल आणि शवविच्छेदन अहवालानंतरच हे स्पष्ट होईल असं त्यांनी सांगितलंय. पोलीस आता एफ एस एल टीमची वाट पाहत आहेत. विशेष म्हणजे या घटनेनं दिल्लीतील बुराडी येथे एक जुलै दोन हजार अठरा रोजी घडलेली घटनेची आठवण करून दिली आहे. मध्य प्रदेशातील घटनेबाबत पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. अलीराजपूर जिल्ह्यातील सोंडवा पोलीस स्टेशन हद्दीतील रावडी गावात ही घटना घडली आहे. मृतांमध्ये घराचा प्रमुख राकेश, त्याची पत्नी ललिता, मुलगी लक्ष्मी आणि दोन मुलं अक्षय आणि प्रकाश यांचा समावेश आहे. संपूर्ण कुटुंबाचा खून झाल्याची भीती नातेवाईकांनी व्यक्त केली आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.